बाप सोडून दिला आणि दुसरीकडे गेलो म्हणे. त्यानं साष्टांग दंडवत घातला आणि मग उद्दालकांनी त्याला उत्तर दिले. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
श्रोत्रस्य श्रोत्रम, अरे त्याच्यात वर्णन आहे. याची कीर्ती श्रवण केली की दुसरा ऐकावंच वाटत नाही. याला पाहिलं मदनाचा पुतळा, परमात्मा किती सुंदर आहे. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भोलोनी झाले वेडे, मदन पोटा आले बापुडे, तेथ कोणीकडे इंद्रचंद्र. ज्याच्या अंगसंग प्रभा आणिली शोभा जगाशी. जगात ज्या ज्या सुंदर वस्तू आहेत त्या परमात्म्याच्या एका अंशाने आहेत बा. एवढा तो परमात्मा सुंदर आहे. म्हणून डोळे निवतील, थांबतात डोळे, कान, आणि माणसाचं मन इतकं ओढाळ आहे, एवढं चंचल आहे की ते तर स्थिर होतच नाही. स्थिर का होत नाही? त्याचा मनपणा जात नाही. आणि याच्याकडे गेलं की ते मन मनपणानं शिल्लक राहत नाही, ते होते उन्मन. म्हणून ते सगळ्या ठिकाणी जाते, पण देवाकडे जात नाही. बळजबरीनं लावलं तरी ते निघायला पाहिजे तिकडून. काय चिंता होतो. शास्त्राचे प्रयत्न आहेत, महंताचे आहेत, साधू संतांचे आहेत, मोठमोठे ग्रंथ लिहून त्यांनी प्रयत्न केले, तुम्हाला तुमच्या भाषेत येऊन सांगितलं, वेगवेगळ्या दृष्टांतानी, उप-, रूपकानी, उपमा, अरे किती प्रयत्न केले, पण तुम्हाला हे नाही गोड वाटत. सर्वांगानं कडू असलेला संसार गोड वाटतो. किती खेदाची गोष्ट आहे. विठ्ठल विठ्ठल विषय लिंब बहु गोडिये आला, भजन गुळतो मज कडू झाला, वित्त हानीचा गळा शेंडू आला, असत्य अशुद्धाच्या यताती गुरुळावो, लोभ सर्प डंखला करू काय. परमार्थात थोडेसे श्रम झाले माणसाला सहन होत नाही. आणि प्रपंचात तो प्रपंच निष्फल आहे, पण त्याच्यात गाड्याच्या गाड्या अशी उपसतात, माणसं श्रम करतात, त्याला ते श्रम वाटत नाही. इकडे थोडेसे श्रम झाले, बाबा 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 काय अंग दुखते, काय पाय दुखलं का, पेरणीवर हे मिरची ते मिर, ते मिरची ते मिर, काय नाही. आणि म्हातारपणी बोल बा म्या बा काय का तुम्हीच केलं, हे घे पोच पावती आता. विठ्ठल विठ्ठल.
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण व्हावया जतन हे उपाय लाभाचे. पण या लाभापासून माणूस परावृत्त होतो आणि ज्यात सगळा तोटा आहे, हानी आहे, तिकडे प्रवृत्त होतो. काय काही केलं तरी मनाला समाधान प्राप्त होत नाही. समाधान प्राप्त होणे मनाला आणि मन स्थिर होणे हे समीकरण. मन जोपर्यंत चंचल आहे तोपर्यंत ते समाधान त्याला प्राप्त होणेच नाही आणि मन काही स्थिर होत नाही. तीर्थ करा की यात्रा करा, काही करा, हे जड शरीर जाते तीर्थाला आणि मन घुसते घरात. बा हसतात लोक, म्हणजे अनुभव आहे की नाही? तुकोबाराय बोलले, तीर्थ करू तरी मन नये सवे,
करू तरी मन विसवे,
व्रत करू तरी विधी नेणे स्वभावे,
करी विधी स्वभावे,
देव जवळीच आहे म्हणू मज सवे,
देव जवळी आहे म्हणून विसावे.
तरी आप परावे न वचे, आ धर्म करू तरी नाही चित्त, धर्म करू तरी नाही चित्त.
आ करू तरी नाही धर्म करू तरी नाही.
काय करा, तीर्थ करू तरी मन नये सवे. तीर्थाला निघा तुम्ही, मन नाही येत तुझ्या बरोबर. विधी करू तरी काय, अरे देव जवळीचा आहे म्हणून मज सवे, तरी आप परावे नवचे. धर्म करू तरी नाही चित्त, दान देऊ तरी नाही वित्त. काय करा, समाधान कसं होईल? काय मिळालं म्हणजे तुमचं चित्त समाधान होईल? किती धन मिळालं म्हणजे चित्त समाधान होईल? एका जणानं तप केलं, भगवान प्रसन्न झाले. काय पाहिजे बाबा? मला सोनं पाहिजे म्हणे. सोनं?
हे घे, दहा तोळे दिलं म्हणजे एवढंच, पन्नास तोळे दिलं, पाच किलो दिलं. तो मान हलवायचा. देवानी काय केलं, त्याला उचललं आणि मेरू पर्वतावर नेलं. हे म्हणे आता मेरू पर्वत सोन्याचा आहे, तुम्हाला ऐकलं की नाही तुम्ही पोथीत? हे घमने हा सगळा डोंगर तुझ्या मालकीचा आजपासून. तो काय म्हटला देवाला, एवढं जागा म्हणे विठ्ठल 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 विठ्ठल. तुकोबारायांनी त्याच्या मताचा आपल्या ज्ञानोबारायांनी अनुवाद केला. तैशी तृष्णा वाढी न लिया, मेरुही हाता आलिया, तरी म्हणे एखादिया दारुणा ओळघो. काय संतांचा अनुभव आहे. ज्ञानोबा त्या इतकं जाय का म्हणे सोनं मेरू पर्वत. तुम्हाला काय मिळालं म्हणजे तुमचं मन समाधान होईल? कोणती सत्ता मिळाली म्हणजे तुम्ही समाधानी व्हाल? निस्सोवष्टी शतम शती दश शतम लक्षम सहस्राधिपो लक्षेशाम क्षितिपालकम क्षितिपतीम चक्रे शताम वांछती. बापरे, चक्रवर्ती राजा केला. बरं आहे ना आता? नाही ना म्हणे. मग राजा झालो पण मग या राज्यातले लोक मरतात ना म्हणे. मरणाऱ्या लोकांचा राजा होऊन काय फायदा? अमराचा राजा झालो पाहिजे. अमरपुरीतला म्हणजे इंद्र, इंद्र केलं. बरोबर आहे, बस झालं का? नाही ना म्हणे. मग बरं नाही वाटत? नाही ना. मग तुला काय वाटते? अहो, ब्रह्मदेवाच्या एका दिवसात आमच्या चौदा बदल्या होतात. ब्रह्मदेव झालो पाहिजे. ब्रह्मदेव केलं. बरं आहे का आता? काय आमच्या मागे उपाधी लागली नाही हे सगळी जग निर्माण करायची. कुलाल हाडाचा बाप चाडाचा अखंड घडतो मडकेरी. त्याला महादेव चांगले दिसतात, महादेवाला विष्णू चांगले दिसतात. विष्णूला विचारलं वैकुंठात करमते का तुम्हाला? भगवान विष्णू म्हणतात नाहम वसामी वैकुंठे. पुढे काय बोला? <laughs> मत भक्ता यत्र गायंती. भगवान म्हणतात शहापुरात कीर्तन चालू आहे, मी तिथे आलो. विठ्ठल विठ्ठल. मन समाधान होत नाही आणि जोपर्यंत तुमचं मन चंचल आहे तोपर्यंत त्याला समाधान मिळत नाही. ते स्थिर होणं आवश्यक आहे.
आणि ते स्थिर का होत नाही? त्याचा मनपणा उरते म्हणून होत नाही. आणि त्याचा मनपणा कुठे उरणार नाही? ते परमात्म्याकडे गेलं की ते उन्मन झाल्याशिवाय राहत नाही. म्हाताऱ्या लोक वेळी वेळी त्यांनी समजत बंद करणं, नाही समजत चालू करणं. पण देखो दिखे दिया जो घटे काया बडे रो. बरे ते तर आहे त्याच्याजवळ, पण आमच्यासारख्या म्हणतात बुवा तुम्हाला हा सोबत नाही लहान सारखा, मोठा घ्या. म्हटलं बरं आहे बाबा, हे असं मनात वाटते. आता त्याची इच्छा नाही, पण बंद करता येत नाही ना.
विठाला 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 विठाला.
काय सांगत होतो? हा हा मन मन हे उन्मन होत नाही, उन्मन होते देवाकडे गेले की. भक्तिशास्त्राच्या दृष्टीने तसं विचार केला, मन हे राम झाले, मन हे राम झाले, आणि प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीशी आले. मन तिकडे देवाकडे गेलं, मग ते स्थिर होते. ते स्थिर झालं, झालं समाधान. मना तेथे समाधान. काय होईल अधिक? म्हणजे साधन सांगितले आणि अवांतर प्रयोजनही सांगितले आणि मुख्य प्रयोजनही सांगितलं, परम प्रयोजन. आपल्याला परमात्म्याची ओळख होण्याकरता ओळखीला हरी धन्य तो संसारी. पण तुम्हाला कुठे ओळख आहे परमात्म्याची? आणि परमात्म्याची ओळख करून देणारे आहे संत. संतांची भेट झाली पाहिजे का? होते संतांची भेट? हा, संतांची भेट कोणाला होते? अर्थ काम जाड नाही चित्ता, माना मान मोह माया मिथ्या, वर्ते समाधानी जाणून नेणता, तया साधू भेट देती अवचितारे, ऐसे कैसी आने भेटती ते, ऐसे ऐसी आने भेटती ते. कैसी आने नाही, कैसी आने विचारला प्रश्न नाथरायांनी आणि तुकोबारायांनी उत्तर दिलं, ऐसे ऐसियाने भेटती ते साधू. कैसियाने? अर्थ काम, संधी विग्रह करा की संधी करा. अर्थ काम चाड नाही चित्ता. कोण बसते याच्यात? हात वर करा. हा काय सगळे तपास होतात, कसं काय कळत? अर्थ काम प्राप्ती नाही, काम म्हणजे इच्छा सांगितली. ज्याला पैशाची इच्छा नाही हात वर करा.
हा हा प्राप्तीने इच्छा म्हटलं, काम म्हटलं ना, चाड नाही चित्ता. याच्या पुढचं अधिकही भारी आहे. मानामान. काही लोक अर्थ ते जिंकतात, स्त्री ते जिंकतात, याच्या पुढचं भारी आहे आता. मानामान मोह माया मिथ्या वर्ते समाधानी जाणोनी नेणता. एक एक भारी आहे पद. तया साधू साधू नाही ते साधू भेटण्याच्या लायक झाले आता. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे ज्या आपल्या ज्या आता आचार्यांचा तो प्रकरण ग्रंथ आहे ना, त्याच्यात सांगितलं दुर्लभम त्रयमे वैतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. विवेक चुडामणी शाबास. त्याच्यात महापुरुष संश्रया कठीण आहे, संतांची भेट होत नाही. मग आता जे संत एवढे भेटीला दुर्लभ आहेत ते जर तुम्ही पंढरपूरला गेले तर महाराज म्हणतात होती संतांची भेटी, आणि ते काय संत महंता होती भेटी. संतही म्हटलं महंत म्हटलं. महंत म्हणजे ब्रह्मनिष्ठ. विठ्ठल विठ्ठल. आणि तिथे संत याचा अर्थ करायचा काय करायचा? ब्रह्मनिष्ठाच्या अगोदर काय नाही ना. विठ्ठल विठ्ठल. हा श्रोत्रिय आणि मग आहे ब्रह्मनिष्ठ. श्रोत्रिय म्हणजे संत आणि ब्रह्मनिष्ठ म्हणजे महंत. विठ्ठल विठ्ठल. याच्या भेटी होतील तुम्हाला. काय सांगा, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी लाल बादल व्हायच्या अगोदर आपल्या पंढरी क्षेत्राची प्रदक्षिणा रोज बाराही महिने करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
म्हणून लोक क्षेत्र प्रदक्षिणा करतात. क्षेत्र प्रदक्षिणाचं महत्व आहे. ऋषी प्रदक्षिणा करतात रोज. तुम्हाला ते दिसत नाहीत. दिसत नाही म्हणजे तुम्हाला दृष्टी नाही, म्हणून तुम्हाला ते दिसत नाहीत. संत म्हणता होतील भेटी, आनंदे नाचो वाळवंटी. वाळवंट म्हणजे चंद्रभागेचं. नाचती आनंद कल्लोळी पवित्र गाणे नामावळी, आनंदे नाचो वाळवंटी.
ते तीर्थाचे माहेर. सगळे जेवढे तीर्थ आहेत त्या सगळ्या तीर्थाचं माहेर आहे पंढरपूर. कोण सांगितलं? आमच्या गावातल्या माणसानं. हा, नामदेव महाराज नाही. शंकर सांगे रुची जवळी, शंकर सांगे रुची जवळी,
शंकर सांगे ऋषी जवळी, शंकर सांगे ऋषी जवळी.
सकळ तीर्थे माध्यान काळी, सकळ तीर्थे माध्यान काळी,
सकळ तीर्थे माध्यान काळी, सकळ तीर्थे माध्यान काळी.
येती पुंडलिका जवळी, येती पुंडलिका जवळी,
येते पुंडलिका जवळी, येते पुंडलिका जवळी.
आंघोळी वंदिती चरण,
चरणा
आंघोळी वंदिती चरण,
चरणा.
ऐशी पंढरी मनीचे ध्याती, ऐशी पंढरी मनीचे ध्याती, पंढरी मनीचे ध्याती, ऐशी पंढरी मनीचे ध्याती.
ऐसी पंढरी म्हणजे घाती, ऐसी पंढरी म्हणजे घात, ऐसी पंढरी म्हणजे घाती, ऐसी पंढरी म्हणजे घात.
हे तीर्थाचे माहेर, सर्व सुखाचे भांडार. सर्व सुखाचे भांडार म्हणजे त्या दुःखलेश नाही, दुःख संबंध रहित सुख आहे. कारण परमात्मा ज्या मायेचा स्वभाव दुःख देणं आहे तिला सोडून तिथे आलेले आहे. ज्ञानोबाराय म्हटले ब्रह्म कसं काय रस्ता चुकला कोणाला माहित? काय काय शब्द आहे ज्ञानोबाराय, संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय म्हणतात नेणो ब्रह्म मार्ग चुकले, मार्ग चुकले म्हटलं पण कसं चुकलं कोणाला माहित? कोणा कोणाला विचारा आता. नेणो ब्रह्म मार्ग चुकले, उघडे पंढरपुरासी आले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी, आ वा विठोबा निधान. काय म्हणतात? उघडे, अंगात अंगर काही घातलं नाही, गडबड सरबड आला असेल. उघडा म्हटलं, उघडा म्हणजे सांगा काय अर्थ होते? उघडा म्हणजे अनावृत. विठ्ठल विठ्ठल. इकडे तुम्ही मंदिरं बांधले की त्याच्याजवळ रुक्मिणी मातेची मूर्ती आहे, पण पंढरपूरला देवाने सांगितलं तुम्ही बाजूला व्हा. विठ्ठल विठ्ठल.
उघडे पंढरपुरासी आले. कारण परमात्मा आवृत्त आहे आणि तिथे अनावृत्त आहे. विठ्ठल जळीस्थळी भरला पण आवृत्त आहे. विठ्ठल विस्तारला जनी. हे शब्द खोटे आहेत की खरे? हा, मग तुम्हाला रस्त्याने दिसला का विठ्ठल? विठ्ठल जळीस्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. अरे तो भरलेला आहे पण आवृत्त आहे. आवृत्त म्हणजे झाक्य. आता या पखवाजावर वरून ते टाकलं झाकण, त्याला म्हणतात आवरण. आणि मृदंग कसा झाला? आवृत्त. तसा परमात्मा त्या मायनं झाकून ठेवला. का झाकला? मौल्यवान वस्तू झाकत असतात. विठ्ठल विठ्ठल. उघडे पंढरपुराशी आले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी. तीर्थाचे माहेर, सर्व सुखाचे भांडार, सगळं सांगितलं तुम्ही. आता महाराज परम प्रयोजनाकडे वळले. हे तुम्ही पंढरपूरला गेले ना, वारकरी झाले तुम्ही पंढरीचे, त्याचं परम प्रयोजन आहे. तुकोबाराय वचन देतात. भाग याचा शब्द वचन. जसं परमात्मा गीतेमध्ये वचनबद्ध झाले, अनन्याश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. वा तस्यां सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः अनन्यचेता सततम यो माम स्मरति नित्य. खोटा आहे? आम्ही अविश्वासी सर्व भावे, आमचा अविश्वास आहे. स्वतः भगवान गॅरंटी घेतात. अनन्यचेता सततम यो माम स्मरति नित्यशः तस्यां सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. तसं इथे तुकोबाराय वचन देतात. वचन, तुम्ही जर पंढरीचे वारकरी झालात ना, तुम्हाला पुन्हा गर्भवास नाही, पुन्हा जन्माला यावं लागत नाही, म्हणजे तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष हे परम प्रयोजन आहे. हे सगळे तुम्हाला हे साधन आहेत. अंतरंग बहिरंग या साधनाचं, सगळ्या साधनाचं फल मोक्ष आहे. अरे पंढरीमध्ये सगळी साधना करून मोक्ष प्राप्त होईल, त्याच्या दर्शनानं मोक्ष प्राप्त होईल, यात नवल नाही. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळस.
तुमचा जो जन्म मृत्यूला कारण असलेला अहंकार आहे तो मुळात अहंकारच नष्ट होतो. हे आडवा वया आले जे दोष वैरी धोपटिले तया माझी पहिले देहंकारू. नुसता कळस पाहिला महाराज, तो राहत नाही. अहंकार झाला, अहंकार गेला, मग काय होते? अभिमान गेला आणि तुका म्हणे झालं काम. विठ्ठल विठ्ठल. पुन्हा तुम्हाला जन्माला यावं लागत नाही. हे सगळं आपल्या श्रेणीतल्या लोकांकरताय. आणि जी त्यांची श्रेणी आहे त्यांनी म्हणावं घेईन मी जन्म तुमच्यासाठी नाही. विठ्ठल विठ्ठल. कोणासाठी काही कोणासाठी काही ते त्याच्यात शोधा लागते. मोक्ष सुख हानुला आता तुम्ही नका बोलू, तुम्ही बद्धा. अरे विठ्ठल विठ्ठल. हे परम प्रयोजन सांगितलं. जन्म नाही रे आणीक आणि तुका म्हणे माझी भाक. भाक म्हणजे वचन. डोळे निवटील कान, मनात येते समाधान. हे सगळं वारीचं फल. अवांतर प्रयोजनाचं मुख्य प्रयोजन तुकोबारायांनी इथे सांगितलं. आपली संकल्पित वेळ संपलेली आहे. आता ही मंडळी तिकडे जाणार आहे. जेवण झाले का सगळ्यांचे? आता भोजन राहिलं नाही, आता राहिली फक्त झोप. कारण काय आहे, विश्रांती घेणं गरजेचं आहे. वारकरी पायी चालतात. आता गावकऱ्यांना ते अधिक एक तास झालं चालते कीर्तन. ते मधात बोलत नाहीत आपल्याला. आता या सप्त्यात आहे ना, एक तास झालं चालते काय की नाही? थकवा आला का? हे सांगत नाही मी, येईल थकवा आला. तुम्हाला जर थकवा आला तर वारकरीला आला. म्हणून आवरलं पाहिजे. ज्ञानेश्वर.
आवली.